गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिण. काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हा जरा तसं तुम्ही बघू शकताय कालपासून आहे ना इकडं आमच्या इकडं एकदम म्हणजे असं भुरभुर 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 चालूच आहे बघा. दन दन पड नाही, भुरभुर भुरभुर म्हणजे दोन दिवसापासून चालू आहे. निसर्ग पण माझ्यासोबत आहे बा. निसर्गाला वाटतं असं की पडू नाहीये आपले झाडं बिड, खरं का खोटं आहे भांडण बहिण होय? म्हणून ते पाऊस पडायला लागला. नंतर काल जेसीबी आली होती, पावसामुळे वापस गेली. तर बघा मी निसर्गप्रेमी आहे ना, तर निसर्गाला पण वाटत असन की आपण हिची थोडी दोन चार दिवस अजून हे करावं, तर काय मदत करावं आहे की नाही? खरं का खोटं भावना म्हणून. तर बघू शकता, चला तुम्हाला दाखवते आपलं छोटासा. आणि लय पाऊस यायलाय बरं का, मा पा हे भिजायला लागलाय महा फोन, मोबाईल भिजायला लागलाय महा पाण्यामध्ये. आणि मोबाईलवाला म्हणलाय पाण्यामध्ये फोन फोन करताय पण भिजू नका, नाही तुमचा फोन खराब होईल. तरी पण मी हे तुम्हाला व्हिडिओ टाकायला आले, तर व्हिडिओ न स्किप करताय व्हिडिओवर नका ढकलू, व्हिडिओ बघा. बघा ना भावना बहिणो, त्या दिवशी औषध टाकलं होतं, नाही ते का किडे लागले म्हणजे हे झालं असे पूर्ण पाण्या पाण्याला जाळी आली होती अशी पूर्ण. तर औषध टाकलं बघा कसे फुलले आहे का, पण काय फायदा होय. पण मी वावरात नेऊन लावीन आहे की नाही, खरं का खोटं आहे भावना बहिण. तर बघू शकताय असे मस्त मस्त आहे ना आपलं. हे इकडे कोथरीम पण उगली आहे. हा बघा कोथरीम, हे कारल्याचा वेल आहे. हे एक अजून ही एक बी उम उमगली का, ही ही एक आहे. अशा कारल्याच्या बिया छान. हे बघा भेंडी, भेंडी अशी मस्त आलेली आहे. आता ही उपटून लावणार आहे मी, नाही ठेवणार इकडं वावरामध्ये उपटून लावीन मस्तपैकी, याच्यामध्ये पन्नीमध्ये नेईन. काय माहित राहते का नाही काय माहित, पन्नीमध्ये नेऊस तर मग बघू आपण भावना बहीण आहे की नाही. आणि आपली बघा जाई, जाईला बदा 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 फुलं आलेले आहेत. आता त्या दा त्याला म्हणलं होतं आपण त्यांना की बुवा आम्हाला हे झाड उपटून देसाल का, मग जेसीबी आहे ना, मग जेसीबीने हे उपटून देसाल का. मग काय माहिती राहते का नाही, राहिलं तर ठीक आहे बाबा, चांगलं होईल आहे की नाही, लावून टाकू आपण कुठं पण आहे ना. पण लावा तरी कुठं लावा, आता जागाच नाही तर पूर्ण येऊन हेच व्हायला लागलंय, जागाच नाही तर कुठं लावा सांगा बरं. पण तरी पण याच्यासाठी थोडे का व्हायना मी जागा करीन आणि छानपैकी ही वेली लावून देईन. कारण की काय बघा ना किती छान आहे भावना बहिण, हे बघा बदा बदाच काय आल्यात आहे का, आहे का. इतके दिवस फुलाची वाट बघत होते आणि आता फुलं आले तर तोडाले. तर असं आपलं छानपैकी सरकी बघा आपली कापूस, कापसाचं झाड कोणाला माहित नसेल त्यांनी बघा कापसाचं झाड आहे ह्या. कापसाचं झाड बघा कसं मस्त, याला ना औषध ना काही काही मारलं नाही याला, तरी मस्तपैकी बघा डवरलंय हे का.
छानपैकी हे तुरीचं आपलं, याला पण औषध नाही काय नाही बरं का. बघा तुरीचं मस्तपैकी झाले का नाही बघू शकताय. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवा आता, आहे की नाही. ही इकडं आपली कळी आली याला, हे याला मी औषध मारलं होतं बरं का, पण तरी पण हे काय गेलं नाही. कळी आली आहे इथं. याला औषध मला सांगा गुलाबाच्या फुलाला कोणचं औषध मारा. ह्या टोपल्यामध्ये आता हे टोपलं खाली करून सही ना, याच्यात थोडी माती टाकून सही ना. रात्रभर पाऊस आहे आणि छान वाटायला लागलंय कुठंतरी, म्हणजे नाही तुटलं आपलं गार्डन म्हणून बरं का. दोन दिवस झाला असं ना का, दोन दिवस का व्हायना होय. चला पावसामुळं बघा. तर इकडं माझ्या भाकरी चालल्या, तर कळण्याच्या भाकरी करायला आले बरं का. आज तुम्ही म्हणता संगीता कळणं काय, तर जे आपल्या तुरीचा थोडा भुसगुर राहतो ते त्याला म्हणतात कळणाचं. तर कळण्याची भाकर आणि ठेसा खूप म्हणजे लई एक नंबर जबरदस्त लागतोय पावसाळ्यामध्ये, त्याच्यामुळे मी कळण्याची भाकर टाकते. एका ताईने मला कमेंट टाकली की ताई प्लीज शॉर्ट व्हिडिओ टाका बाजरीच्या भाकरीचा आणि ज्वारीच्या भाकरीचा. तर नक्कीच ताई मी तुम्हाला सांगा ना की भाकरी कशामुळे चिरत्यात, भाकरी वळत का नाही, तर तुम्हाला एक व्हिडिओ टाकीन. आणि धन्यवाद ताई बरं का कमेंट वाटलं टाकल्याबद्दल. तर सगळ्याला thank you आणि लाईक करायला कमेंट करायला विसरू नका. तर मस्तपैकी ठेसा आणलेला आहे, बघू शकताय ठेसा आपला लोण आपला खार घरचा आणि ज्वारीची भाकर. अशी मी मस्तपैकी ज्वारीची भाकर टाकलेली आहे कळणीची, कळणं टाकून. आणि दाजीनं ठेसा वाटलाय. ठेसा म्हणजे वाटलाय म्हणजे नुसतं त्याने हे केलाय, हा गिलास नाही.
रगडीला आहे. पाच मिनिटाच्या आत तिनं दोन भाकरी टाकल्या, मिरच्या भाजल्या.
हम्म हम्म असलू का
कामातले कर काम लय फास्ट करते म्हणून आवडते मला जास्त.
हा म्हणून आवडते. Thank you thank you दाजी. बघा दाजीनं माझी तारीफ केली, मला लय फुगीरपणा आलाय आता, हे का. दाजीला ठेसा का रगडायला लावते कारण त्याची लय बारीक ठेसा रगडू मला नाही तेवढं.
ती अर्धा मिरच्या
हा
अर्धा मिरच्या होती
हा मला नाही येत, खरी गोष्ट सांगायला. मी उठले, आंघोळ केली आणि दोन भाकरी टाकल्या. तर दोन भाकरी टाकल्या तर ठेसा मिरच्या भाजल्या, लसण टाकला, त्याच्यात तेल टाकलं, मीठ टाकलं. दाजीकडे तवा आणून दिला. दाजी म्हणलं हे गिलास आणि तवा आणि आता रगडा ठेसा. दाजीनं मस्तपैकी रगडला, लोणचं घेतला खरा आपला गावाकडला. या खायलो बाहेर तुम्ही माझा सांगितलंय बाहेर बसायचा ना याच्यामध्ये मस्तपैकी, पण काय झालं लय चिखल झालाय, वापसा नाहीये, लय चिखल आहे.
ते फुलले. हे मिरच्या पाय
हा हे बघा माझे पाय.
मिरच्या घातल्या आहेत बरं का, लई तिखट का पण
हा तर दाजीना, हा दाजीना हे केलं काय, मिरच्या आणल्या आपल्या छोट्या रानातून.
छोट्या वावरून
हा छोट्या रानातून मिरच्या आणल्या दाजीना, अर्धा किलो काढून आहे ना. आणि मस्तपैकी मग ठेसा वाटला.
लय चवदार लागायला.
तिखट बी नाहीत मिरच्या.
तिखट ना?
हम्म.
मला वाटलं तिखट नाही.
नाही, तिखट मिरच्या द्या.
है ना?
हम्म. तरी कवळ्या कवळ्या काही.
हम्म. त्याच्या आता गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहिण. काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा जरा असं.
कांदा न भाकर खाऊन द्या की रे, मला बी जत्राला येऊन द्या की. कांदा बी आणला बरं का? हे बघ कांदा, ही भाकर, खाराची फोड आहे, ज्वारीची भाकर आहे.
हो, अजून काय काय?
हो, अजून
हां, तर भांड बहिण या जेवण करला, नेरी करला. सकाळी सकाळी तिकडे रानामध्ये चंपा पण आहे आपली. चंपाकली हाय, चंपाकली, चंप्या, चंपाकली हाय, चंपाकली, चंपाकलीला भाकर टाकली. तर आपण ना आलोच म्हणलं चला फेरफटका मारायचा आहे आणि थोडे धने पण लावायचे आज आपल्याला. बघू शकता धने आणलेत मी. ही आपली भेंडी, भेंडी राहिली होती थोडी, भेंडी लावलीच नाही रानामध्ये. त्यामुळे म्हणलं कसं थोडी लावली ना तर मग माणूस कधी पण येतं आहे की नाही, तर भेंडी घेऊन जाते आहे का नाही, खरे का खोटे? त्याच्यामुळे आहे ना आणली बघा. आणि आज माझी तब्येत बरोबर नाही आहे थोडी, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, मला टेन्शन घेतलं तर थोडं मला बी पी वाढतो आहे मायावाला. टेन्शन घेतलं तर तर टेन्शन घेऊन थोडा बी पी वाढलेला आहे. आणि असो काय दुसऱ्या दुसऱ्यामुळं आपण बी पी वाढवायचा आपल्यावाला. आपण एवढं मरमर करायची लोकांसाठी, लोकांसाठी म्हणजे लोकांसाठी नाही करत आपण, आपले घरचे आहेत म्हणून आपण म्हणतो बाबा चला, पण ते आपल्याला तेव्हाच लोक समजत आहे, तेव्हाच आपल्याला हां परक समजत आहे, दूर करताय.
परक समजेल.
आणि खरं म्हणलं तुम्हाला एक खरी गो एक गोष्ट सांगू का भावना बहिण, ह्या जगामध्ये कोणीच कोणाचा नाही आहे. हे जगामध्ये कोणीच कोणाचा नाही आहे, आपण आपलंच आहे फक्त माणूस, आहे की नाही? दाजी आहे माझ्या,
कोणीच नाही, मी नाही का
माझा दाजी आहे. शेवटी नवरा बायको ते नवरा बायको, नवरा बायकोचे हे म्हणजे कसं एक तर भांडणं पण करतात आणि साथ पण देतात एकूण याला. दाजीच्या माझे भांडणं किती कवाय ना भावना बहिण, किती कवाय ना दाजीच्या माझे भांडणं, पण दाजी आहे ना माझा शब्द कधीच असा खाली टाकत नाहीत की नाही बाबा हे नाही करायचं. मी जर म्हणले ना हा दाजी हे करायचं तर ते करतात बरं का. हां, पैशाच्या वे याच्यात नाही आहे, कारण की पैसे तेवढे नाही तर आपल्याकडे. दाजीला मी म्हणलं दाजी मला बंगला घेऊन द्या, तर दाजी नाही देत घेऊन बंगला आहे दाजी.
घेऊन
दाजीला म्हणलं दाजी गाडी घेऊन द्या, तर दाजी गाडी पण नाही घेऊन देत, पण प्रेम करतात मला. जर दाजीला म्हणलं की दाजी चला वावरात, तर वावरात येत. कसं आहे माहिती आहे, माणूस पण आहे बघा, माणसाजवळ जर पैसे असले तर माणूस करीन नाही इच्छा पूर्ण, जर नसले तर कुठून आणायचे, डाका डाकायचं. मी पण समजून घेते. पण आता ठरवलं एक तर आपण याच्या त्याच्या लफड्यात पडायचं नाही आणि याच्या त्याच्या भांडणात पडायचं नाही. तिकडं तुमची माय घाला नाही तर आय घाला, आम्हाला काय घेणं देणं नाही आहे. कारण की टेन्शन घेऊ घेऊ टेन्शन घेऊ घेऊ आहे ना बीपी वाढलाय भावना बहिणू, खरं सांगायला.
काय टेन्शन घ्यायचं लोकांचं?
पण दाजी एक त्रास होतोय ना जीवाला, एक विचार करा ना, म्हणजे होतोय का नाही जीवाला त्रास की आपण त्याच्यासाठी एवढं करा आणि ते लोक तेव्हाच आपल्या पलटत आहेत, अशी गोष्ट आहे.